हॅलो फ्रेंड्स, Weekend विरंगुळामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज इथे भावाने शिंपल्या आणलेल्या आहेत बाजारातून. तर आज आहे शिंपल्यांचं सार. तर इथे टोप गरम करत ठेवला आहे आणि त्यामध्ये 10 ते 12 पाकळ्या लसणीच्या टाकल्या आहेत फोडणीसाठी. आणि फोडणीला चांगला रंग येईपर्यंत परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून साराला एकदम छान टेस्ट येईल. आणि आता इथे वाटण टाकेल. वाटणामध्ये आपण घेतलं आहे कांदा, सुकं खोबरं, ओलं खोबरं, परत लसूण आणि आलं, हे सगळं भाजून व्यवस्थित त्याचा मसाला वाटण करून घेतलं आहे आणि ते आता आईने टाकलं आहे आणि ते तेलावर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. तर आता इथे आपण मसाला परतवून घेऊया व्यवस्थित. आणि त्यानंतर याच्यामध्ये गरम मसाला पण ऑलरेडी ॲड केलेला आहे. तर आता हळूहळू तेल सुटायला लागलं आहे बाजूने. अजून थोडा एक्स्ट्रा मसाला ॲड केला आहे, कारण आम्ही भरपूर जण आहोत घरामध्ये. तर आता त्याच्यामध्ये 2 चमचे आलं लसूण पेस्ट टाकली आहे आणि व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आलं लसूण पेस्टने अजून छान टेस्ट येईल आपल्या साराला. आणि हे वाटण ना जरा बराच वेळ फिरवावं लागतं, कारण आपल्याला जास्त प्रमाणात बनवायचं आहे म्हणून. तर आता इथे टाकली आहे हळद, लाल तिखट. लाल तिखट म्हणजे हा मालवणी मसाला आहे, हा 2 ते 3 चमचे इथे टाकला आहे. आणि परत आई आता सगळं फिरवून घेते, व्यवस्थित तेलावर परतवून घेते. हे थोडा वेळ अजून परतवायचं आहे. व्यवस्थित परतवून झाल्यावर याच्यामध्ये आता साफ केलेल्या शिंपल्या, हे बघा अशा प्रकारे साफ करून घेतल्यात शिंपल्या. ह्याला शिंपल्यांचं एक शिपी सार बोलतात. तर एका साईडच्या ज्या छोट्या एकदम शिंपल्या असतात त्याची एका साईडची कपची सकट ते सारामध्ये टाकायचं असतं आणि काही शिंपल्यांचा फक्त गर घेतलेला आहे. तर हे टाकल्यावर पण व्यवस्थित सगळे परतवून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला सगळ्या शिंपल्यांना व्यवस्थित लागेल. आणि आत्ताच मस्त एकदम असा आत्ताच खावंसं असं वाटतंय, एवढा छान सुगंध सुटलाय. असं व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे.
आता त्याच्यामध्ये हे उरलेलं शिंपल्यांचंच पाणी आहे, हे सगळं ओतून घ्यायचं आहे. आणि मग आपलं नॉर्मल पण थोडं पाणी ओतून आपल्याला जितकं पातळ पाहिजे तेवढं ते पाणी टाकून व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. आता इकडे साराला चांगली उकळी आली आहे आणि आता आईने अजून थोडासा गरम मसाला वरून टाकला आहे, जेणेकरून त्याची टेस्ट एकदम छान होईल. आणि त्याच्यामध्ये आपल्या चवीनुसार मीठ ॲड केलं आहे. हे बघा शिंपल्या कशा दिसत आहेत मस्त आणि सार पण किती टेम्पटिंग वाटतंय. हे बघा, तर इथे आता ऑलमोस्ट आपलं शिंपल्यांचं सार रेडी झालं आहे. थोडंसं आईने परत पाणी टाकलं आहे वरतून, कारण खूप घट्ट झालं होतं. आणि परत एकदा उकळी काढायची आहे. बघा आता एकदम व्यवस्थित झाली आहे कन्सिस्टन्सी, जशी जेवढी आम्हाला पाहिजे. तर त्याला पुन्हा उकळी काढणार आणि मग रेडी होईल. आता इथे उकळी आलेली आहे व्यवस्थित आणि आता कोथिंबीर टाकतोय गार्निशिंगसाठी. आता आपलं सार झालं आहे रेडी. आता सार रेडी झालं आहे. आता आई मला टेस्टसाठी देते. हे बघा, असं गरमागरम शिंपल्यांचं सार आणि बाहेर खूप मोठा पाऊस पडतोय, त्याच्यामध्ये हे असं मस्त शिंपल्यांचं सार म्हणजे वेगळंच सुख आहे असं म्हणायला हरकत नाही. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. पुन्हा मी कधीतरी ह्याची एकदम डिटेलमध्ये रेसिपी दाखवेन, कसे साफ करायचं वगैरे. तर इथे मी आईला सांगते की एक नंबर झाला आहे सार. आणि तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर ही रेसिपी कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.